Chandur railway येथील खुनाच्या प्रकरणी आठ पोलीस कर्मचाऱ्यांवर गुन्हा दाखल, सर्वांना निलंबन. अमरावती ग्रामीण पोलीस दलात मोठी कारवाई करण्यात आली आहे. पकड वॉरंटमधील आरोपीच्या मृत्यू प्रकरणी न्यायालयीन चौकशी अहवाल आल्यानंतर चांदूर रेल्वे पोलीस स्टेशनमधील आठ पोलीस कर्मचाऱ्यांविरुद्ध दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी भारतीय दंडविधान कलम तीनशे दोन व चौतीस अंतर्गत गुन्हा नोंदविण्यात आला. पोलीस अधीक्षक अमरावती ग्रामीण यांनी सर्व आठही अंमलदारांना तत्काळ निलंबित केले आहे. या निलंबित कर्मचाऱ्यांमध्ये सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक राजकुमार मुलामचंद जैन, बक्कल नंबर अकरा सत्तावीस, पोलीस हवालदार विशाल मुकुंदराव रंगारी, बक्कल नंबर बावीस एकोणसत्तर, महिला पोलीस शिपाई अश्विनी शामरावजी आखरे, बक्कल नंबर नऊशे एकोणतीस, महिला पोलीस शिपाई सरिता वैद्य, बक्कल नंबर बारा शून्य चार, पोलीस हवालदार प्रवीण रामदास मेश्राम, बक्कल नंबर सतरा सत्याहत्तर, पोलीस शिपाई अलीम हकीम गवडी, बक्कल नंबर आठशे अठ्ठेचाळीस, पोलीस शिपाई अमोल अमृतराव घोडे, बक्कल नंबर एकशे चौसष्ट आणि पोलीस नामदार प्रशांत ढोके, बक्कल नंबर सतरा त्रेपन्न यांचा समावेश आहे. न्यायालयीन चौकशीत स्पष्ट झाले आहे की आरोपींच्या मृत्यूसाठी गार्ड इन्चार्ज व ड्युटीवरील कर्मचाऱ्यांची निष्काळजीपणा जबाबदार आहे. या घटनेमुळे पोलीस दलाची प्रतिमा मलिन झाली असून त्यांच्या विरोधात कठोर शिस्तभंग कारवाई करण्यात आली आहे. निलंबन काळात सर्व कर्मचाऱ्यांचे मुख्यालय पोलीस मुख्यालय अमरावती ग्रामीण असेल. तसेच न्यायालयीन चौकशीत दोषी ठरलेले तत्कालीन ठाणेदार पोलीस निरीक्षक अजय अहिरकर यांच्या विरोधात पुढील कारवाईसाठी वरिष्ठांना अहवाल सादर करण्यात आला आहे.